अशी गावरान मस्ती.
अय गंठन, बरं झालं तो आला. बरं ये पाया पडून ये. त्यो आपल्या गावात त्यो सर्पमित्र आकाश जाधव आलेला पाहिलं का तू?
नाही, मला नाही दिसला.
अरे काय झालंय, आपला मळ्यातला जुना वाडा नाही का, तिथं त्या खेळपाटात एक नाग गेला, प्युअर नाग आहे.
हा,
हा मग मी बोलवलंय, मग आता आल्यावरती घेऊन जाईल, पण ते फोन लागणार काहीच होईना, मी बसलोय वाट बघत.
मग ते साप पकड पकडल्यावर त्याला पैसे भेटतील?
ऍक्च्युली आता कोणी त्याच्या त्याच्या सुख खुशीन देतं, कोणी शंभर देतं, दोनशे देतं. आता आपला अंतर लांब आहे म्हणून आपण पाचशे रुपये द्यायचे त्याच्या डिझेलला वगैरे, तसं काय नसतंय.
म्हणजे नाग पकडला तर पाचशे आणि साधा पांढरा साप असेल तर,
हा पंधरा बिंधड्या असलं तर देतं दोनशे रुपये लोक बुवा.
आणि धामीन असेल तर?
हा दहा मिनिटला मी दोनशे रुपये, ते काय बिनविषारीच असते ना.
समजा मी जर सा साप पकडणारा झालो, मी एका दिवसात एक नाग, दोन धामीन आणि दोन ते पांढरे साप पांढरे पकडले तर मला किती पैसे भेटतील
हा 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 तुला पंधराशे रुपये.
दिवसाला?
हा पंचेचाळीस हजार.
महिन्याला किती झाले? अयो, या पंचेचाळीस हजारात मी काय करू बरं?
आता घंट्याचा तुझा प्रश्न आहे, काय कर, मी काय मी काय सांगू तुला, तुला जे आवडेल ते कर तू त्या पंचेचाळीस हजाराचं.
या पंचेचाळीस हजारात राजमान्य फरसाण किती
ते मग प्यागो बरे येईल,
आणि ते किती दिवस का खाता येईल मला, किती दिवस चालेल ते?
ते महिना भरपूर ना तुला.
म्हणजे दिवसाला जर आपण पाच साप पकडले तर महिनाभर राजमान्य फरसाण खाता येईल. कुठं आहे साप? चला मी पकडतो.
गंठ्या तसं नसतं, सर्पमित्र व्हायचं म्हणजे ते स्किलचं काम आहे, अभ्यास आहे, शास्त्र आहे, सायन्स आहे त्याच्या मागं. असं कोणी उठून सुटून सर्पमित्र होईल का?
आणि मी सर्प मित्र आहे, ते कामल्यान प्रेम मित्र आहे, ते काय सापापेक्षा कमी आहे का?
तसं नसतं रे, ते माणसं येतं, सर्प वेगळा असतो. हे बघ, बघता त्यांनी सापाकडे बघायचं, मग ते लगेच तुमच्या डोक्यात आलं पाहिजे ते विषारी आहे का बिनविषारी आहे. विषारी असेल तर ते पकडायची ट्रीटमेंट वेगळी असती, बिनविषारी असेल तर त्याची पकडायची ट्रीटमेंट वेगळी असती. असं वेगवेगळ्या प्रकार आहे त्याच्यामध्ये. जर तुला नुसती शेपटी दिसली आणि तुला वाटलं बिनविषारी आणि त्या शेपटीला धरून वाढला आणि तो निघाला नाग, मग होई ना तो रोज फुसफुस.
हो,
मग
पण नाही, आता मी पण सर्पमित्र होणार. सर्पमित्र गंठन कुमार फुसफुस.
अरे फुसफुस, तू आधी तू आधी शिकून घे, समजून घे आणि मग सर्पमित्र हो. एक काम करते, आकाश जाधव आले ना त्यांच्याकडे तू ज्युनियर म्हणून राहा, त्यांच्याकडून शिकून घे आणि मग तिथून पुढं तू सुरू करतो धंदा.
मग ते ड्रायव्हर आणि मी किन्नर.
हा ठीक, तसं का व्हायला, जा.
जाऊ मग.
हा जा.
यो यो.
चेअरमन, विधानसभेची इलेक्शन जवळ आलंय, तिथं बूट टाकायचं, कार्यकर्त्यांचा प्रचार आहे, बिर्याणीचे तिकडे जेवण चालू झालेत लोकांचे.
हा.
हा पाकिटे बिकिटे आहे का नाही काही कार्यकर्त्यांना?
अरे सगळं होईन, पाकिट बिटक सगळं सगळं आदल्या दिवशी येणार आहे आपल्याकडं.
आदल्या दिवशी येणार आहे.
हा.
तुमच्याच घरात जाईन ते, आम्हाला द्या काहीतरी.
अरे नाही,
हा?
हा, नुसतं नावाला व्यवस्था करते ते, दुसरं काहीच करत नाहीत आपली.
सगळ्यांची व्यवस्था झालेली आहे. आज आपल्या वाडीमध्ये तिकडे जेवण आहे, तुला जेवायला नाही जायचं? तुम्हाला संध्याकाळी जेवण बिर्याणी सोय केली ना.
अहो आयला राव चेअरमन, नुसतं जेवणाने काय होत असतं का? थोडंफार इन्कम सोर्स असलं म्हणजे जरा नियोजन लागत.
मग
भूत आहे, याला पैसे द्यावं लागत आहेत, बाकी कोणाला इकडे तिकडे जा आणा न्या, ट्रॅव्हलिंग
अरे जरा
मग
करा, पैसे लागत आहेत ना, ते का फुकट होईन का?
अरे खाण्यापिण्यावारी मतदान करायचं का तुम्ही? जरा अक्कल आहे की नाही तुम्हाला?
खाण्यापिण्यावारी मग पोटपूजा काय आहे का नाही मग आमचं?
मग
का नुसतं करायचं म्हणून करायचं?
अरे ते अरे ते ठीक आहे, पोटपूजा वगैरे सगळ्या जगात चाललंय म्हणून चाललंय, पण मतदान करताना नेहमी योग्य उमेदवाराला करा, जे तुम्हाला विकास, तुम्हाला नोकऱ्या बिकऱ्या देईन अशांना मतदान करा.
मग
आणि का
अहो, ते सगळं हा.
हा ते सगळं करू आम्ही, पण तिकडं त्या शिरसगावच्या बंडूला बी पाकिट आले.
मग
मग
आलं ते शिरापूरच्या बंडल पाकिट आलं
मग
हो
एवढं लवकर?
मग
बस का. आणि आपल्याकडे अजून त्याच्यामुळे तुम्हाला म्हणलं ना मग.
बरं बरं, मी संध्याकाळी नेत्याला फोन करतो आपल्या.
ए, कमल्या, साप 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 साप.
कुठे कुठे
अरे असता मग चावला नसता तुला.
अय, अशी चेष्टा असते काय गांठ्या? हा इथं साप कुठे? साप इथं कधी सणा कुठे बी
अहो माणसाने ना सावधगिरीने राहावं. तुमच्या चालल्यात गप्पा खालून आला असतो एखादा साप मग.
आला असता तर मग बघितला असता आम्ही.
ह्याला कसला घाबरवला अरे गंठ्या, तुझी फार पातळ झाली ना येड्या, तुला देऊ का फटका?
हा ना.
बरं गावात तुम्हाला कुठं साप, घोणस, नाग, नागिन, कोबरा काही दिसलं तर मला संपर्क करा.
हा. हा.
सर्पमित्र गंठन कुमार, इथे सर्व प्रकारचे साप पकडले जातील.
हा का?
हा मोबाईल नंबर घेता का माझा?
हाय दादा, नको आम्हाला, तुझा हाय आमच्याकडे नंबर, जातो.
हा आम्ही डायरेक्ट कॉल करू, तू निघ आता.
कुठं साप बीप निघलात का मला?
बरं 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 चालतंय.
बाबो चेअरमन, डायरेक्ट असा अंगावर काटाच आला, फारच रक्त आहे ना, फार नखापासून डोक्यापर्यंत. बाबो असला डेंजर घाबरलो याला गंठ्याला ना रे.
अरे बावळटा, एवढा भयान चिटाकला मला. माझी गर्लफ्रेंड आतापर्यंत चिटाकली होती मला माहितीये का? सगळं तारा हल्ल्या ना गायबाने.
अरे माझा जीव जाता जाता राहिलाय. चेअरमन, हो चेअरमन,
हम्म बोल ना.
चेअरमन इलेक्शनच.
एवढा काय विचार करू राहिले?
राहू दे ती इलेक्शन जरा, राहू दे.
हा
पाकिट
राहू दे रे पाकिट जरा.
बिर्याणी तर संध्याकाळची बिर्याणी का म्हणा, आजचं तर भागून द्या बिर्याणीवर.
हा
हा होईन रे संध्याकाळी, थांब जरा मला विचार करू दे.
आणि एवढा काय विचार करते राव हे?
हा
इथं महत्वाचं काय आणि काय नाही राव, तुम्ही एवढा विचार करू राहिले चेअरमन.
चेअरमन.
बोला, आमचं बिर्याणीचं तरी भागून द्या, पैशाचं पाकिटाचं राहू द्या राव, सगळं होईन, प्रचाराचं होईन, सगळं होईन, खायचं तर बघून द्या संध्याकाळचं.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. तुमचं संध्याकाळचा पाकिटच ते आपलं वाडीवर व्यवस्था केलेली वरच्या. तर मला महत्वाचं काम आहे आता. चल.
ला ला ली ला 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 ला.
अय गंठन गंठन थांब थांब थांब. आता तू काम केलं जे तिथं नाही का, हा ते लय भारी केलंय, तुला परत तसं काम करायचंय.
हा म्हणजे
चल बस, तुला सांगतो. तू आता लय भारी काम केलं.
अहो ते कर्तव्यच आहे माझं, एक समाजाचा नागरिक, कर्तव्यदर्श, जागरूक सर्पमित्र म्हणून माझं कामच आहे ते.
हम्म हम्म. मग आता काय करायचंय, तू असंच सुजाताबाईला सावध करायचंय.
लगेच जाऊन लगेच करतो.
अरे नाही नाही थांब जरा, दम काढ, अगोदर ऐकून घे चेअरमनची डॉक्युलिटी.
हा हा
काय करायचं, ज्यावेळेस मी सुजाताबाईला असं जवळ बसलेलं असेल ना त्यावेळेस तू यायचं आणि गापक्यान असं साफ साफ म्हणायचं.
हम्म. हम्म. मग काय होईल?
मग काय होईल, सुजाताबाई अशीच घाबरन आणि माझ्या गळ्यात पडन.
मग त्यात माझा काय फायदा?
तुला देतो ना पाचशे रुपये.
पाचशे छ्या, पाचशे साठी आपण नाही करत असले का?
हे? मग किती पाहिजे तुला?
हजार.
बरं हजार देतो, आता पाचशे देतो लगेच.
हा
आणि काम झालं, सुजाता बाई गळ्यात पडली का तुला लगेच पाचशे. हा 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 पण काम असं नामी व्हायला पाहिजे.
मी एक काम करा, तुम्ही जाऊन बसा तिथं, मी आलोच. विषयच नाही, तुम्ही का काळजीच करू नका.
बाय बाईने अशी काचक्यान मिठी मारली पाहिजे.
मिठी मारेन, तुम्ही जाऊन बसा, मी आलो पाच दहा मिनिटं.
नक्की ना? बर बरं बरं लगेच ये मागून लवकर.
मतदान कोणाला करायचं हो?
आता ते मी सुजाताबाई तुम्हाला कसं सांगायचं, घटनेने दिलेला मतदानाचा तुम्हाला हक्क आहे, तुम्ही बजवायचा तो. आणि कोणाच्या आमिषाला बळी पडायचं नाही. कोणी काही प्रलोभन दाखवलं तरी त्याच्या आहारी जायचं नाही. एवढंच काय, मी जरी सांगितलं ना तुम्हाला इथंच मतदान करा तर माझंही ऐकायचं नाही. तुम्हाला जो योग्य उमेदवार वाटत असेल त्याच उमेदवाराला तुम्ही मतदान करायचं. आणि एकदम व्यवस्थित म्हणजे मतदान जायचंच मतदानाला. उलट तुमच्या शेजारी पाजारी कोणी असेल तर त्यांना सोबत घेऊन जा.
बरं बरं, पण आहे ना चेअरमन, मी तुमच्या बरोबर येईन मतदान करायला.
बरं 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 ठीक आहे ठीक आहे.
मला आठवणीने न्या बरं का.
आता बरं, तुमचं मतदान घडवून आणायची जबाबदारी माझी.
हा हा
अय, गंठन, अय, अरे कुठं चालला
गंठन नाही म्हणायचं, सर्पमित्र गंठन कुमार म्हणायचं.
मग? येतो आयला सर्पमित्र गंठन कुमार, म्हणजे तू साप धरतो काय?
हा हा, अख्ख्या गावातले साप धरतो, गाव आहे ना एकदम सुरक्षित करतो मी.
कु हा, आणि ते धरून कुठं सोडतो?
वावरात.
वावरात?
हा, जे वावर जवळ पडन त्याच्या.
कोणाच्या? अय भाऊ, सरपंचाच्या वावरात नको सोडू बरं का, मी आताच घाऊ पेरला तिथं. एखादा जायचा बेळा तर रात्री पाणी दिलं यायचं आणि मला चावायचा.
तस नाही बिया ते वावरातच सोडावं लागतो.
लांब सोड, सरपंचाच्या वावरात नको सोडू.
अहो वावरात आहे ना उंदरा असतेत, आणि साप आहे ना उंदीर खातो, मग ते सापाचं पोट भरण शेतकऱ्याला मदत होईल ना, ते उंदर वावरात त्रास नाही द्यायचे.
हा हा हा, म्हणजे साप हा शेतकऱ्याचा मित्र आहे, बरोबर आहे तो.
हा,
उद्या आपण आहे ना, पहिलं मी तुम्हाला घ्यायला येईल. मस्तपैकी आपण जाऊ, आपलं मतदान करू आणि तिथून पुढे मग जेवायला जाऊ मस्त.
हा.
मग गाडीवर सुहाना सफर और मौसम हसीन. आणि त्याच्यानंतर मग कसं अगं झन्ना आणलं.
येता आईचं जाणार.
मग गंठन काय म्हणतो?
नुसतं गंठन नाही म्हणायचं, सर्पमित्र गंठन कुमार फुसफुस.
असं आहे वय. मग
साप साप. बाई रॉंग नंबर लागतोय.
अहो घाबरले ना मी गंठन भाऊजी.
ये क्या हुआ कब हुआ?
बाय भाऊ चला.
हा, थांब ना अजून थोडा वेळ.
अरे आपल्याला साप सोडायचे,
सोड नाहीच
येडाय कर तू तिकडे सोडायचे वावरात.
सोडायचे वय. मग कस जाणार चल.
बाई.
काय रे?
एकदा जाऊन येऊन देईन परत.
आता येणार आहे काय? तुझ्या माहीत माझे पाचशे बुडले. चल, मग पाचशे भेटले असते अजून.
शीशा हो या दिल हो आखिर टूट जाता है, लब तक आते आते हाथों से साहिल छूट जाता है, छूट जा. अयो अग, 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 साप चावला का काय? अयो अयो लय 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 आग व्हायला लागली का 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 का? अयो, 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 अयो. काय करू?
अ, काय झालं? काय झालं?
सरपंच साप चावला, साप चावला, हा इथं साप चावलाय.
साप चावला? अहो नाही नाही नाही, अहो एकच दंश आहे, विंचू असल.
अयो आणि सापाचा एक दात पडलेला असला मग सरपंच.
अहो ते सापाचा एक दात कसा पडन? अहो एक दंश आहे. बरं इथं बधीर होतंय का? मुंग्या येतात का?
हा मुंग्या इथपर्यंत मुंग्या आल्या, आता कळा ना नेमकं कुठं डंक चावलाय साप.
अहो अहो विंचू आहे, तसं सगळे लक्षण विंचवाचे दिसतायत. अहो, तुम्ही साप साप काय करताय बोकार?
अहो नाही नाही, मला नक्की वाटत आहे माझ्या कर्माचे फळ मला भेटले.
कस काय?
अहो ते आपल्या गावात साप सोडितोय धरून आणून सगळीकडे गंठन साप जादा झाले म्हणून.
हा
आणि मग आम्ही एक प्लॅन तयार केला आणि सांगितलं सुजाताबाईच्या गळ्यामध्ये नाही का साप साप म्हणून काहीतरी टाक. पण सुजाताबाई आहे ना मला मिठी मारीन, पण झालं उलटच, तिने बाळूलाच मिठी मारली सरपंच.
आईला मग हे असं असतं, जो दुसऱ्यासाठी खड्डा खणतो ना तो स्वतः खड्ड्यात पडत असतो.
हा
अहो, मी कायम सांगत असतो राव, तुम्ही असले कुठाने करीत नका जाऊ. आता तुम्ही एक काम करा बरं, माझ्या संग चला आणि डॉक्टरला दाखवा. विंचू असेल नाही तर साप असेल, आपल्याला पहिले त्याची ट्रीटमेंट करावं लागेल ना.
झालं बरं देवासारखे जाऊन आले कडे सरपंच.
काय देवासारखे धावून आले, देवाचं ऐकत जा ना मग जरा, द्या ना त्या सुजाताबाईचा नाद सोडून.
सुजाताबाईचा नाद सोडू बरं का सरपंच, पण आता परवापासून.
आणि उद्या काय आहे?
उद्या जरा मतदानाला नेतो ना सुजाताबाईला.